दरम्यान वर्षभरापासून विलीनीकरणाची चर्चा सुरू होती. पक्ष एकत्र येण्यासंदर्भात कधी केव्हा काय चर्चा झाली याबाबत विश्वसनीय नेत्यांनी माहिती दिली. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात त्यानंतर अनेक वेळा बैठकाही झाल्याचं कळत आहे. शरद पवार आणि अजित पवार यांचे पक्ष एकत्र येणार का, येणार तर ते कुठल्या टर्म्स आणि कंडिशन्सवरती येणार याची सध्या याच्यावर सध्या खल सुरू आहे. अजित पवार यांच्या जाण्यामुळे यामधला एक मुख्य जो दुवा होता तो दुवा निखळलेला आहे. त्यामुळे आता उलटसुलट चर्चा समोर येत आहेत. मात्र या सगळ्या बाबतीत गेल्या वर्षभरापासून चर्चा सुरू होती आणि जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये त्यानंतर अनेक बैठका झाल्या असंही विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. विलीनीकरणाची इनसाइड स्टोरी नेमकी काय असणार आहे ही नऊ तारखेला स्वतः रोहित पवार सांगणार आहेत. मात्र तत्पूर्वी या अशा अनेक बातम्या येतात. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, नेमका काय प्रकार आहे हा?
एकंदरीत जर पाहिलं तर अजित पवार यांना काकांना सोडून गेल्यानंतर काही गोष्टीची जाणीव झाली आणि जो पक्ष त्यांच्या सोबत सध्या आहे त्याच्यामध्ये लढणारे आणि प्रचाराला सोबत येणं, पक्ष सांभाळणारे लोक नाहीत असं अजितदादांना समजलं होतं.
हम्म
त्यानंतर त्यांनी एकत्र येण्यासंदर्भात निर्णय घेतला असं समोर आलं. याच्या सगळ्या संदर्भामध्ये अजित पवार यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीस लाच या संदर्भात निर्णय घेतला होता आणि जयंत पाटील यांच्यासोबत बैठकांना सुरुवात केली.
हम्म
त्यानंतर अमोल कोल्हे यामध्ये एंटर झाले आणि या सगळ्या याच्यामध्ये थेट सुप्रिया सुळे यांच्याशी बोलून घेण्याचा निर्णय झाला. त्यावेळेस हे असं ठरलं होतं की अजित पवार यांचं म्हणणं होतं की सुप्रिया आणि साहेब, सुप्रिया ह्या माझी बहीण आहे, त्यांच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा मी तो घेईल, साहेबांचंही मी बघेल, तुमच्या सगळ्यांशी मला कनेक्ट करायचंय कारण पक्ष भविष्यामध्ये सुप्रियाला आणि मला सांभाळायचा आहे.
हो
त्यानुसार राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजित पवार राहतील असा निर्णय घेण्यात आला होता, कारण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा निर्णय घेण्यात आला होता ना. अजित पवार हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, किंबहुना केंद्रात सुप्रिया सुळे, राज्यात अजित पवार असतील आणि भविष्यामध्ये केंद्रात काय जे काही घडेल त्यानंतर निर्णय होईल.
हम्म
तसं जर पाहिलं गेलं तर राज्यामध्ये तशीही अजित पवार यांच्या पक्षाची भाजपला गरज नव्हती आणि केंद्रामध्ये तशीही गरज नव्हती. मात्र हे सरकार जे आहे ते एनडीए शासित सरकार होतं, भाजप शासित सरकार नव्हतं.
हम्म
म्हणून शरद पवार यांना इंडिया आघाडीतून बाहेर काढणं काढल्यानंतर एक मोरल लेवलला इतर राज्यातील निवडणुकामध्ये, खास करून तमिळनाडू, केरळ किंवा पश्चिम बंगाल या निवडणुकांमध्ये एक मोरल मेसेज दिला जाईल.
हो
कारण शरद पवारांसारखा जो युपीएचा घटक पक्ष राहिलेला नेता हा भाजप सोबत येतोय किंवा एनडीए सोबत येतोय, एक मेसेज देण्यासाठी ही मूव्ह करण्यात आली होती.
हम्म
या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवार यांनी ज्या ज्या नेत्यांशी बोलले त्याचे सगळे मेसेज जे आहेत खास करून शरद पवार यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे आहेत. Pudhari Newsने हे ते स्वतः पाहिलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये ज्यांच्या ज्यांच्याशी चर्चा झाली, कोणाशी अजित पवारांनी चर्चा झाली, अजित पवारांनी याच्याशी थेट संवाद साधलाय, त्या मेसेजला रिप्लाय दिलेला आहे.
हम्म
आणि या सगळ्या संदर्भामध्ये सुनील तटकरे असो, प्रफुल्ल पटेल असो यांना माहिती देण्यात आली होती.
हम्म
आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे अजित पवार असतील तरीही हे मर्जर जरी असलं तरी दोन पक्ष एकत्र येत होते, मूळ पक्ष एकत्र येत होता, अशी धारणा या सगळ्या याच्यामध्ये ठेवण्यात आली होती. दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये असा होता की शरद पवार यांना भाजपकडनं येण्यासंदर्भामध्ये थेट ग्रीन सिग्नल मिळाला होता, मात्र या ठिकाणी पक्ष आणि कुटुंब हे एकत्र येत होते, दोन्ही पक्ष एकत्र येत होते आणि अजित पवारांना शरद पवार यांच्यापासून दूर गेल्याचा डाग शरद पवारांच्या हयातीमध्ये पुसून टाकायचा होता, म्हणून हा निर्णय घेण्यात आला.
बर बर हम्म ठीक आहे,
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून चर्चा करा असंच मेसेज दिला होता आणि ग्रीन एकत्र येताना या सगळ्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांनी पक्ष आणि पक्ष विचारधारीशी लोकांशी चर्चा करून कळवतो असं सांगितलं.
बर हम्म हम्म नाही, अगदी अगदी.
त्या
त्यामुळे पडद्यामागे बऱ्याच मोठ्या हालचाली घडत होत्या आणि मोठं राजकारण त्याचे लिंक्स याच्याशी जोडले जाऊ शकतात. धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेट्सबद्दल. नागपूर अधिवेशनात नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या चर्चेला सुरुवात झाली असं कळतंय. जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये अनेक बैठका झाल्या. अजित पवारांनी अहिल्यानगरमध्ये अमित शहांसोबत चर्चा केली. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पंतप्रधानांकडून याला ग्रीन सिग्नल देण्यात आला. फडणवीस म्हणाले, संघाच्या आणि पक्षाच्या नेत्यांशी बोलून कळवतो. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बैठकीत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अनेक शंका उपस्थित केल्या. सोळा जानेवारीला सुप्रिया सुळे, सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्यात चर्चा झाली. सतरा जानेवारीला शरद पवारांना कळवण्यात आलं.